तर मित्रांनो, श्री Swami Samarth. मित्रांनो, आपले जीवन सुखी आणि समृद्ध होण्यासाठी लक्ष्मी माता सदैव आपल्या घरात वसावी यासाठी आणि आपले पूर्वज, आपले पितर आपल्यावर प्रसन्न राहावेत यासाठी पितृपक्षाला अत्यंत महत्त्व आहे. आज आपण जाणून घेणार आहोत पितृपक्षातील काही खास नियम, पितरांच्या कृपेचे महत्त्व आणि विशेषतः त्या 3 वस्तू ज्या कोणालाही दान करू नयेत. बहुतांश लोकांना या गोष्टी माहीत नसतात आणि चुकून त्या देऊन टाकतात. परिणामी घरात पितृदोष निर्माण होतो, सुखशांती कमी होते. चला तर सविस्तर जाणून घेऊया. पितृपक्ष म्हणजे आपल्या पूर्वजांना आठवण्याचा व त्यांच्या ऋणातून मुक्त होण्याचा काळ. प्रत्येक माणसावर देवऋण, ऋषीऋण आणि पितृऋण असते. या काळात केलेले श्राद्ध, तर्पण, दान आणि पिंडदान आपल्या पूर्वजांना पोहोचते. शास्त्रात असे सांगितले आहे की या काळात पितर पृथ्वीवर येतात आणि आपल्या वंशजांकडे पाहतात. त्यांनी केलेल्या चांगल्या कार्यांमुळे आपणही पुण्य लाभतो. पण जर आपण नियम मोडले, चुकीच्या वस्तू दान केल्या तर पितर नाराज होतात आणि घरात पितृदोष निर्माण होतो. दान ही भारतीय संस्कृतीची ओळख आहे. पितृपक्षात तांदूळ, तूप, अन्नधान्य, कपडे, गाईला गवत, पाणी, गोड पदार्थ, गाई ब्राह्मणांना भोजन देणे अत्यंत पुण्यदायी आहे. पण या सर्व गोष्टी योग्य नसतात. काही गोष्टी दान केल्याने पितर नाराज होतात. शास्त्रात स्पष्ट सांगितले आहे की दान करण्यापेक्षा काय द्यायचे नाही हे जाणणे अधिक महत्त्वाचे आहे. दान करू नयेत अशा 3 वस्तू कोणत्या ते आपण आता पाहूयात. पहिली गोष्ट म्हणजे मीठ. शास्त्रात सांगितले आहे की लवण दानम निषिद्धम, म्हणजेच मीठ दान करणे निषिद्ध आहे. मीठ दान केल्याने घरातील सुख समृद्धी कमी होते, लक्ष्मी माता घर सोडून जातात आणि नोकरी व्यवसायात अडचणी निर्माण होतात. लोककथेनुसार एका व्यक्तीने पितृपक्षात मीठ दान केले. काही दिवसातच त्याच्या घरात आर्थिक संकट सुरू झाली. म्हणून पितृपक्षात कधीही मीठ दान करू नये. दुसरी वस्तू म्हणजे लोखंड किंवा धारदार वस्तू. लोखंड म्हणजे जडत्व, दुःख आणि संकटाचे प्रतीक मानले जाते. लोखंड, सुरी, कात्री, कुऱ्हाड किंवा धारदार वस्तू दान करणे वर्ज्य आहे. अशा वस्तू दान केल्यास घरातील पुरुष मंडळींवर संकट येतात, पितर रागावतात. अनेक ज्योतिषाचार्य सांगतात की लोखंड दान केल्याने पितृदोष अधिक तीव्र होतो. एका पुराणकथेत वर्णन आहे की एका राजाने पितृपक्षात लोखंड दान केले, त्याच्या वंशात अकाली मृत्यूची मालिका सुरू झाली.
तिसरी वस्तू म्हणजे काळे वस्त्र व चप्पल. काळा रंग हा शनी व तामसिक शक्तींशी संबंधित मानला जातो. पितृपक्षात काळे कपडे, जुनी चप्पल दान करणे निषिद्ध आहे. असे केल्यास घरातील पितर नाराज होतात, वादविवाद वाढतात. काळ्या वस्त्रांचा संबंध दुःखाशी लावला जातो. त्यामुळे श्राद्ध काळात नेहमीच पांढरे, स्वच्छ व सात्विक कपडे वापरावेत. काय द्यावे? तांदूळ, तूप, तिळाचे लाडू, अन्नधान्य, पाणी, गाईला गवत, पांढरे कपडे, ब्राह्मणांना भोजन, गाई बैलांना अन्न, पक्ष्यांना पाणी, कावळ्यांना पिंडदान असे दान केल्याने पितर आनंदी होतात आणि घरात सुखसमृद्धी राहते. पितृदोष निवारण करण्यासाठी उपाय. जर एखाद्याच्या घरात पितृदोष असेल, म्हणजे नोकरीत अपयश, मुलं होण्यात अडचण, वारंवार आजारपण, कर्जबाजारीपणा असेल तर त्यावर उपाय म्हणजे श्राद्ध व तर्पण. दरवर्षी पितृपक्षात श्राद्ध केल्यास पितर प्रसन्न होतात, घरातील अडचणी कमी होतात आणि आयुष्य सुखी होते. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, पितृपक्षात दान केल्याने पुण्य लाभते, पितर प्रसन्न होतात. पण मीठ, लोखंड व काळे वस्त्र कधीही दान करू नका. असे केल्याने लक्ष्मी घर सोडून जाते आणि पितृदोष भोगावा लागतो. पूर्वजांच्या कृपेनेच आयुष्य मंगलमय होते. म्हणूनच पितृपक्षाचे नियम पाळा, श्रद्धेने श्राद्ध करा आणि पितरांना प्रसन्न ठेवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या Krupasindhu Swami Samarth या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री Swami Samarth.